नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मंथन मराठीच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि गूढ इतिहासाचा शोध घेणार आहोत. हा इतिहास आहे Chhatrapati Sambhaji Maharaj आणि शिर्के बंधूंचा. ही कहाणी केवळ महाराष्ट्राची नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचं पान आहे. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, अलीकडे chhaava या चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताला भुरळ घातली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची ही कहाणी पहिल्यांदाच इतक्या मोठ्या पडद्यावरती पाहायला मिळत आहे. या चित्रपटातील अनेक दृश्ये पाहून लोक थिएटरमध्ये भावुक झाले. अक्षरशः अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. पण या चित्रपटाने एक प्रश्न उपस्थित केला आहे, शिर्के बंधूंचं पुढे नेमकं काय झालं? त्यांना मनसुबदारी मिळाली की नाही? किंवा त्यांचा नेमका इतिहास काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण शिर्के आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं ना-, नेमकं नातं कसं होतं हे समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. त्यापैकी राजकुमारीबाई यांचं लग्न दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजेच गणोजी शिर्के यांच्याशी झालं होतं. याच गणोजी शिर्के यांची मुलगी जिवाबाई म्हणजेच महाराणी yesubai यांचं लग्न छत्रपती संभाजी महाराजांशी झालं होतं. म्हणजेच हे एक प्रकारचं साटलोटं होतं. म्हणजे शिर्के हे संभाजी महाराजांचे जवळचे नातेवाईक होते हे यातून सिद्ध होतं. पण नातं जरी असलं, प्रामाणिकपणा या शिर्केमध्ये अजिबात नव्हता. पिलाजीराव शिर्के यांना दाभोळचं वतन हवं होतं. वतन म्हणजे त्यावेळचे एक प्रकारचे स्वायत्त राज्यच असायचे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारची वतनदारी देण्याची पद्धत मुळीच नव्हती. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजच या वतनदारीच्या विरोधात होते. त्यामुळे पिलाजीराव शिर्के हे जेव्हा दाभोळचं वतन त्यांच्याकडे मागत होते त्यावेळी शिवरायांनी वेळ मारून दिली होती. त्यामुळे हा विषय तसाच प्रलंबित राहिला होता. पुढे संभाजी महाराजांनी राज्यकारभार हाती घेताच हा वतनाचा हट्ट पुन्हा एकदा समोर आला. ज्यावेळी संभाजी महाराजांच्या हातात सत्ता आली त्यावेळी संभाजी महाराजांनी विरोधकांना चार मुंड्या चीत करून संपूर्ण सत्ता मिळवली. तेव्हा पिलाजीराव शिर्केंनी आपलं वतन परत मागायला सुरुवात केली, पण महाराजांनी त्याला थारा दिला नाही आणि खऱ्या अर्थाने इथूनच गद्दारीचे बीजे रुजल्या गेली. गणोजी आणि कान्होजी शिर्के यापैकी कान्होजी थेट मोगलांना जाऊन मिळाला, तर गणोजी अजून संभाजी महाराजांकडेच होता. पण हळूहळू स्पष्ट झालं की हे दोघे मिळून महाराजांविरोधात कट रचत होते. संभाजी महाराजांना जेव्हा ही गद्दारी समजली तेव्हा त्यांनी शिर्केंच्या कुटुंबावर थेट हल्ला चढवला होता. अनेक शिर्क्यांना ठार केलं होतं, त्यांच्या घरांना आगीत भस्मसात केलं होतं आणि या घटनेमुळे हे शिर्के संभाजी महाराजांचे आणखीच वैरी झाले आणि त्यांनी थेट मोगलांना साथ द्यायला सुरुवात केली.
सोळाशे एकोणनव्वद मध्ये गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी संभाजी महाराजांच्या विरोधात मोगलांना मदत केली. त्यांनी मुकर्रब खानला आंबाघाटाची वाट दाखवली आणि संभाजी महाराजांना पकडण्यात त्यांनी मदत केली. याचा परिणाम संभाजी महाराजांची औरंगजेबने क्रूर हत्या केली. मित्रांनो, इथपर्यंतचा इतिहास तुम्ही चित्रपटामध्ये बघितलेला आहे, परंतु या चित्रपटामध्ये शिर्के यांना वतनदारी मिळाली की नाही हा प्रश्न अनुत्तरित ठेवला आहे. तर समजून घेऊया नेमकं पुढे काय झालं. मित्रांनो, औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली, पण या शिर्क्यांना मात्र यातून काही धडा मिळाला नाही, यातून ते काही शिकले नाही. पुढे त्यांनी मराठ्यांना मदत करण्याऐवजी औरंगजेबची गुलामी पत्करली. सतराशे एक मध्ये गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी औरंगजेबला भेट दिली आणि मनसबदारी त्यांनी आपली वाढून घेतली. पण शेवटी काय झालं, मराठ्यांनी मोगलांचा पराभव केला, औरंगजेब मेला आणि महाराष्ट्रात पुन्हा स्वराज्य स्थिर झालं. तेव्हा हेच शिर्के घराणं परत मराठ्यांच्या बाजूला आले आणि वतन मिळवण्याचा प्रयत्न करू लागले. मित्रांनो, हा इतिहास आहे आणि तो बदलला जाऊ शकत नाही. शेवटी संभाजी महाराजांनी वतनासाठी नाही तर स्वराज्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, पण शिर्के मात्र शेवटपर्यंत स्वतःच्या फायद्यासाठी खेळ खेळत राहिले, हे आपल्याला या इतिहासातून कळतं. मित्रांनो, ही जी गूढ आहे, मित्रांनो ही इतिहासातील मित्रांनो ही होती गद्दार शिर्क्यांची माहिती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.